आपल्याला अनेक छोट्या मोठ्या गोष्टी या प्रेरित करतात, त्यातून कोणी असामान्य कर्तृत्व करून दाखवतं तेव्हाही आपल्याला त्याचे कौतुक वाटल्याशिवाय राहत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यात एका वृद्ध महिलेनं चक्क भर रस्त्यात रिक्षा चालवली आहे. त्यामुळे सध्या हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर चांगला चर्चेत आला. आज महिला कुठल्या क्षेत्रात कमी नाहीत, त्या हरेक क्षेत्रात चांगली कामगिरी करताना दिसत आहेत. लोको पायलट असो, ड्रायव्हर असो, पायलट असो, अशा हरेक क्षेत्रात त्या अगदी मोठ्या संख्येने करिअर म्हणून प्रवेश करतात आणि त्यात यशही मिळवतात. लोक काय म्हणतील याचा पुसटचाही विचार त्या करताना दिसत नाही, त्यामुळे त्यांची चांगली चर्चा रंगलेली असते. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सध्या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओतील या आजीची ही जिद्द पाहून कोणाला प्रेरणा मिळाली नाही तर नवलच. सध्या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की आजीबाईनं लाल साडी परिधान केली आणि कमरेला पदर खोचून त्यांनी भर रस्त्यात अगदी आत्मविश्वासानं रिक्षा चालवली, त्यामुळे याची चांगली चर्चा आहे. या व्हिडिओ प्रयागराजमधला आहे. यावेळी या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय की जर स्वतःच लढायचं ठरवलं असेल तर मग वय काय आणि वेळ काय, फरक पडत नाही. सध्या या व्हिडिओनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय, त्यामुळे या व्हिडिओची जोरात चर्चा आहे. ॲट the rate चकाचक हब या इंस्टाग्राम अकाउंटवर युजरनं हा व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओला सोळा लाखांहून जास्त लाईक्स मिळालेत तर कोट्यावधी व्ह्यूज मिळालेत. एक एप्रिल हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता, परंतु या व्हिडिओची सध्या जोरदार चर्चा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ चांगलाच लोकप्रिय ठरलाय. यावेळी नेटकऱ्यांनीही खूप कमेंट्स केल्यात आणि या महिलेचं भरभरून कौतुक देखील केलंय. एकाने लिहिलंय की जे असे आत्मनिर्भर असतात अशा महिलांचा मी सन्मान करतो, तर दुसऱ्या एकाने लिहिलंय की माझी आई पण वयोवृद्ध आहे, तीही अशी जिद्द आहे. एकाने लिहिलंय की माझी आई पण आपलं काम स्वतः करते, कधीच कोणावर अवलंबून राहत नाही. तर अशाच एका युजरने लिहिलंय की त्यांचा आत्मविश्वास पाहून सलाम.